हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी बबिता, माय कुकिंग चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला झटपट होणारी अशी कढी बनवून दाखवणार आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या तोडून घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, पाव चमचा हळद, दोन तीन कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने थोडीशी वाटणामध्ये वाटून घ्यायची, कढीला फ्लेवर छान येतो. आणि दोन तीन तुकडे आल्याचे, छोटेसे तुकडे आहेत, जाडसर वाटून घ्यायचं वाटण. हे पहा अशा प्रकारे. इकडे मी एक बाउल घेतलं आहे, त्यामध्ये एक वाटी दही घ्यायची. ताजं दही आहे, घरी बनवलेलं दही आहे. दोन चमचे बेसन, एक ग्लास पाणी टाकते. आणि हे मिश्रण आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने मी आता ते मिश्रण एकत्र करून घेणार आहे, कारण की बेसनच्या पिठाचे गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायचे आहेत. हे पहा, पूर्णपणे मोडून झालेले आहेत. टोप घेतला आहे, टोपामध्ये दोन मोठे टीस्पून तेल टाकलं आहे, एक चमचा राई, एक चमचा जिरे, दोन तीन कढीपत्त्याची पाने, वाटलेलं वाटण टाकून घेऊ हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं, आणि मिक्स करून घेऊ, परतून घेऊ चांगल्या प्रकारे. मीडियम टू लो फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे. एक चमचा मीठ, मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आणि हे दहीचं मिक्सर मिश्रण आपण यात टाकून घेऊ. पाणी घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये अजून एक ग्लास पाणी त्याच्यामध्ये आपण ॲड करू. अशा प्रकारे मी वरून एकच ग्लास पाणी टाकलं होतं. थोडीशी कोथिंबीर, गुळाचा खडा, गुळाचा खडा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं टाका, नाही टाकलं तरी चालेल. कढीला ढवळून घेऊ. हे पहा, आपली कढी झालेली आहे, छान कडून झालेली आहे, कलरही छान आलेला आहे. चला तर मग अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माय कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.